नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय मार्फत आज प्रकाश आंबेडकर आणि जरांगे फॅक्टर याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. प्रकाश आंबेडकर हे जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहून लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उभे राहिले. त्याचा फायदा प्रकाश आंबेडकरांना होणार का का नुकसान होणार याबद्दल बोलणार आहे. प्रकाश आंबेडकर हे मागासवर्गीय समाजानं मागासवर्गीय लोकांच्या हितासाठी काम करणाऱ्या आंबेडकरवादी पक्षांच्याच पक्षांना किंवा उमेदवारांनाच मतदान करा असं त्यांनी आवाहन केलं होतं. आणि लोकसभेपूर्वी मराठा समाजाला राखीव जागा मिळाव्या म्हणून जरांगे पाटील हे आंदोलन करत होते आणि त्या आंदोलनाला प्रकाश आंबेडकर यांनी विरोध केला करत होते आणि त्या आंदोलनाला प्रकाश आंबेडकरांनी समर्थन केलं. आणि ओबीसीचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे पाटील यांनी विरोध केला आणि ओबीसी विरुद्ध मराठा समाज असं जे संघर्ष महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आणि त्या संघर्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटील यांच्याकडे आपलं झुकतं माप दिलं आणि लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीने त्या दृष्टीनं त्यांनी आपले उमेदवार सुमारे चाळीस उमेदवार हे महाराष्ट्रामध्ये उभे केले आणि त्याचा फायदा प्रकाश आंबेडकरांना होतो का हे चार जून नंतर आपल्याला समजणार आहे. पण तत्पूर्वी सांगली मतदारसंघामध्ये प्रकाश बाबू पाटील शेंडगे यांना प्रकाश आंबेडकरांनी प्रथम पाठिंबा दिला होता आणि नंतर त्यांनी आपला पाठिंबा काढून अपक्ष उमेदवार पाटील यांना पाठिंबा दिला आणि त्यामुळं शेंडगे हे नाराज झाले. असा हा प्रकार आहे. आणि अनेक ठिकाणी असलेले वंचितचे उमेदवार यांना मराठा समाजाची मग गरीब मराठा समाजाची मतं मिळाली अगर कसे हे निवडणुकीच्या चार जूनच्या निकालानंतर समजणार आहे.
गरीब मराठा विरुद्ध श्रीमंत मराठा अशी जरांगे पाटलां यांची भूमिका होती आणि प्रकाश आंबेडकरांना अपेक्षित असावं की जरांगे पाटील हे गरीब मराठ्यांच्या विरोधात उभे आहेत, गरीब मराठ्यांच्या बाजूला उभे आहेत, प्रस्थापितांच्या विरोधात आहे, हे गृहीत धरून त्यांनी जरांगे पाटलांवर विसंबून राहिले. त्याचा फायदा त्यांना झाला का, हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु महाविकास आघाडीशी त्यांची चाललेली बोलणी, तीन जागा त्यांना जे काही देणार येणार होत्या त्या तीन जागांची बोलणी त्यामुळे फिसकटली का, हा एक संशोधनाचा विषय आहे. जर तीन जागांवर प्रकाश आंबेडकर मान्यता मान्यता मिळवली असती तर युतीचे आणि महाविकास आघाडीचे भक्कम आघाडी महाराष्ट्रामध्ये उभे राहून अठ्ठेचाळीस जागामध्ये वेगळ्या प्रकारचं चित्र दिसून आलेलं असतं. पण तसं न होता वेगवेगळ्या प्रकारे वंचित आघाडी लढली, महाविकास आघाडी आणि महायुती अशी तिरंगी सामने या ठिकाणी झालेला आहे. मग त्या त्याचा फायदा वंचितला झाला का? जरांगे पाटलांवर अवलंबून राहून प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितच्या मतांच्या टक्केवारीमध्ये वाढ झाली का, हा एक संशोधनाचा विषय आहे. तो चार जून नंतर आपल्याला समजून येणार आहे. जरांगे पाटलांवर अवलंबून राहून प्रकाश आंबेडकरांनी ए ए ओबीसीची पार्टी त्या पार्टीच्या विरोधात भूमिका घेतली, तसेच प्रकाश बाबू शेंडगे यांच्या ओबीसीच्या देखील भूमिका घेतली आणि त्यामुळे कुठे ते मागासवर्गीय आणि मुस्लिम यांची मतं विभागली गेली का, काही घटक इंडिया आघाडीकडे गेले का, हा चार जूनला समजणार येणार आहे. त्यामुळे जरांगे फॅक्टर हा प्रकाश आंबेडकरांना फायदा देऊन गेला का, हे चार जूनला आपल्याला समजणार आहे. किंवा जरांगे पाटलांवर अवलंबून प्रकाश आंबेडकरांनी चूक केली का, हे याच्यामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय हे आपल्याला सांगा की जरांगे पाटलांच्या पाठिंब्यात वंचित आघाडीला नऊ टक्केहून जास्त मतं मिळतील का, हा प्रश्न आहे. बघूया, पाच जूनला याचं चित्र दिसणार आहे. पण जरां जरांगे पाटलांच्यामुळं प्रकाश आंबेडकरांना फायदा होणार आहे का, हा एक प्रश्न आहे. अकोला मतदारसंघामध्ये दोन मराठा उमेदवार आणि प्रकाश आंबेडकर हे यांच्यामध्ये सामना झाला, मग मराठा समाजाची मतं ही दोन्ही मराठा समाजाकडे विभागली गेली का, हाही दिसून येईल. आणि निकालानंतर जरांगे फॅक्टर प्रकाश आंबेडकरांना फायदेशीर झाला का हे दिसून येणार आहे. तरी याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.